मित्रांनो नमस्कार. ask insurance म्हणजे विमा हे आपल्या चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी mutual_fund, insurance व अनेक गुंतवणूक प्रकार याबाबत व्हिडिओज मराठीमध्ये घेऊन येत असतो. काही वेळा आपण इंग्रजी हिंदीमध्ये पण व्हिडिओज आणतो, पण जास्त करून आपण मराठीमध्ये आणण्याचा प्रयत्न असतो, कारण मराठी लोकांना यूट्यूबवरती फार जास्त गुंतवणूकविषयक माहिती उपलब्ध नाही आहे. आपले हे व्हिडिओज जर आपल्याला आवडत असतील तर आपण या व्हिडिओजना जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि बेल बटन दाबलं तर माझे व्हिडिओज तुम्हाला वारंवार जेव्हा जेव्हा मी प्रसिद्ध करतो तेव्हा तेव्हा तुम्हाला दिसायला लागते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिशन करोडपती असं एक मिशन आपण सुरू केलेलं आहे आणि कसं काय करोडपती होता येईल वेगवेगळ्या प्रकारे त्याच्याबद्दलचे आपण व्हिडिओज यापुढे टाकत राहणार आहोत. तेव्हा त्या मिशन करोडपतीमधला हा पहिला व्हिडिओ आहे की मासिक रुपये तीन हजार जर सव्वीस वर्ष सलग म्युच्युअल फंडामध्ये बचत केली. तुम्हाला माहिती आहे म्युच्युअल फंडामध्ये कुठलीही गॅरंटी नसते किती पैसे मिळतील, किती इंटरेस्ट मिळेल, कसा मिळेल. पण तरी तुम्ही जर mutual_fund एकोणीसशे ऐंशीपासून सुरू झाला आणि तेव्हापासून जर तुम्ही तेव्हा त्याच्यामुळे एवढा पासष्ट सत्तर पट mutual_fund जो आहे तो वाढलेला आहे. अर्थात मार्केटवरती, बाजार जोखमीवरती अधीन असल्यामुळे किंवा मार्केटमधल्या शेअर्सवरती mutual_fund आधारित असल्यामुळे आणि म्युच्युअल फंडची गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये होत असल्यामुळे इथे मिळणाऱ्या टक्केवारीची काही गॅरंटी नसते, पण तरीसुद्धा mutual_fund चांगला परफॉर्मन्स करतात आणि बरेचदा पंधरा ते वीस प्रसंगी वाढावा देतात. तेव्हा तीन हजार रुपये वार मासिक जर आपण पे केले साधारण सव्वीस वर्ष तर आपल्या हातात जवळपास एक कोटी एवढी रक्कम येऊ शकते किंवा येऊ शक शकू शकते येऊ शकते बरोबर शब्द हा आहे, शकू शकते. तर आपण तरुण असाल, वीस पंचवीस वर्षाचे असाल आणि आपलं उत्पन्न, मासिक उत्पन्न फार जास्त नसेल, पंधरा वीस हजार रुपये आपल्याला पगार असेल, तर आपण एक तीन हजार रुपये मासिक बचत आपल्या रिटायरमेंट प्लॅनिंगच्या दृष्टिकोनातून जर केली सव्वीस वर्ष, तर पंचवीस प्लस पंचवीस पन्नास आणि तुम्ही एक्कावन्नाव्या वर्षीच रिटायर होऊ शकता. एक्कावन्नाव्या वर्षी तुमच्या हातामध्ये महिन्याला सदुसष्ट हजार रुपये येऊ शकतात, जर तुमच्या कॉर्पसची किंमत एक कोटीपेक्षा अधिक झाली तर. तेव्हा या काही गोष्टी आहेत, या लक्षात ठेवा. म्युच्युअल फंड बाजार जोखमीच्या अधीन असतो आणि ज्या कुठल्या म्युच्युअल फंडामध्ये तुम्ही हे पैसे गुंतवाल त्या फंडामध्ये इतकं नक्की बघा की तुम्हाला जे रिटर्न आहे ते अठरा वीस टक्क्यापेक्षा जास्त असलं पाहिजे पूर्वानुभव, की जेणेकरून पूर्वानुभव जर अठरा वीस टक्के असेल तर तो पुढं जाऊन तसा परफॉर्मन्स त्याचा होऊ शकतो. तेव्हा म्युच्युअल फंड हा तुम्हाला जरूर करोडपती करू शकतो असा पूर्वानुभव आहे. बरेच फंड जे दोन हजार पाच साली, सहा साली, चार साली, एक साली सुरू झाले, त्यांच्या फंडामध्ये तीन हजार रुपये महिना गुंतवल्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये आजच्या तारखेला त्या फंडाची जी करंट व्हॅल्यू आहे ती जवळपास एक कोटी वीस लाखाच्या वर आहे. तेव्हा भविष्यात पण या पद्धतीने म्युच्युअल फंड परफॉर्मन्स करू शकते. तेव्हा आपण तीन हजारांनी सुरुवात करा आणि एक कॉर्पस डोळ्यासमोर ठेवा आणि तेवढा जर कॉर्पस तुमचा तयार झाला तर साधारण आठ पर्सेंट रिटर्न जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला सदुसष्ट हजार रुपये महिन्याला तुम्ही त्या फंडामधनं परत घेऊ शकता आणि शिवाय तुमचा फंड जो आहे तो ग्रो होत राहील. तेव्हा या पद्धतीची रचना जर आपल्याला मान्य असेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की आपण मिशन करोडपतीमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.